मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं आता मंजू घरी आलेली असते आणि मंजूची आई म्हणत असते की अगं मंजू, सत्यजित राव खरंच खूप चांगले आहे, तू त्यांच्याशी असं का वागते गं? त्यांच्याशी प्रेमाने वागत जा ना, त्यांना असं का त्रास देते तू? अगं तुला माहीत नाही त्यांना किती त्रास सहन केला तुझ्यासाठी. अगं त्यांनी जे काही केलं ना ते खोटं आहे, तू सगळं तुला खोटं सांगते तात्यासाहेब. अगं त्यांनी जे केलंच नाही ना ते तात्यासाहेब तुला सांगतोय. तर आता लगेच तो म्हणतो की तुम्हाला खोटं वाटतंय का आई? थांब मी त्याला घेऊन येते. आणि ती डायरेक्ट गाडी चालू करते आणि इकडं जो सत्या आणि बलमा असतात ते बसलेले असतात गाडीत. बलमा सत्याला विचारत असतो, काय रे सत्या, तू करशील का रे दुसऱ्या मुलीसोबत लग्न? कारण की सगळे म्हणतात दुसऱ्या मुलीशी लग्न कर, करशील का तू खरंच दुसऱ्या मुलीशी लग्न? तर आता सत्या म्हणतो की हे बघ बलमा, तुला काय वाटतंय मी दुसऱ्या मुलीशी लग्न करेल? कधीच नाही करू शकत, कारण की माझं हे येडं हृदय फक्त त्या वाघमारेवर फिदा आहे आणि वाघमारेच माझ्या आयुष्यभराचे साथीदार आहे, माझ्या हृदयावरती त्यांचं नाव कोरलं आहे असं म्हणतो. तर आता लगेच असं म्हणल्यावरती बलमा म्हणतो की मग आता काय करायचं? आणि मग मी तर पोरगी बघते. तेवढ्या तिथे मंजू येते आणि लगेच मंजूला बघून सत्या खूप हसायला लागतो. आणि आता लगेच हसायला लागल्यावरती मंजू सत्याकडे बघते राग राग आणि त्याला म्हणते चल. तर त्याला गाडीत बसवते आणि लगेच गाडीवर बसवते आणि घेऊन निघते. सत्या म्हणतो अहो वाघमारे कुठं चाललात? पण ती म्हणते बस फक्त माझ्यासोबत चल. आणि ती घरी घेऊन येते. घरी आणल्यावरती आता मंजूची आई म्हणते की मंजू काय आहे हे सगळं? तर आता ती म्हणते की काय आहे बघ ना, अगं तूच विचार तुझ्या तोंडाने याला की काय आहे नेमकं, आणि त्याला विचार तू व त्या तात्यासाहेबांच्या बायकोला कुणी मारलं आणि काय झालं होतं. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता मंजूची आई म्हणते की अगं मंजू काय करते हे तुला कळतं की नाही काही? तर आता मंजू म्हणते की तू विचार नाही, तुझा लय विश्वास आहे ना, तुला लय वाटतं सत्या चांगला आहे, विचार मग त्याला तुझ्या तोंडाने. तर आता लगेच ती म्हणते की खरंच सत्यजितराव तुम्ही मारलं होतं का? तर सत्या म्हणतो की मी तिथे उभा होतो म्हणजे याचा अर्थ असं नाही की मी मारलं. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडतं, सत्या कबूल होईल का मी त्यांना मारलं होतं आणि सत्याने खरंच हा गुन्हा केला असेल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.